बघा, तर हे माझ्यासाठी दीदीने आणले. Thank you दीदी, हे मला खूप आवडले. मी तर
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मुलं काय घेऊन बसलेत ते बघताय तुम्ही. तर मुलांसाठी पहिल्यांदाच या दोघांसाठी पार्सल आलेलं आहे आणि त्या दोघांच्या दिदीनं हे पार्सल त्यांच्यासाठी पाठवलेलं आहे. तर ते खोलण्याची एक्साइटमेंट खूप आहे पार्सल.
काय सांगते?
थांब थांब, येते. तुझं झालं की तिचं झालं की दादा झालं की तुलाच करायचं आहे. थांब.
कोणती पाहिजे?
थांब की.
तीच ना दिदीने पाठवलेली बडा भाईची.
मला ही पण पाहिजे.
ती नंतर, डबल वाली नंतर, आधी एक एक बांधून.
थांब जरा थांब थांब जरा.
इकडे हात करा. आता इंदूला हे करूया.
त्याला घ्या घ्या, उचलून घ्या.
हे नंतर आणखी मी व्यवस्था करते बघा.
थांब की जरा, ए थांब जरा.
दीदीला बांधली बडा भाई.
तिथं बघ, तिथं बघ काय करते बघ.
आम्ही ते एक अजून एक राखी.
बघ काय करते. थांब जरा, थांब थांब.
चला.
तुला बांधायचे आता, थांब, तुला बांधायचे. मांडी घालून बसायचं, बस.
असू दे, सगळं घ्या काय असेल.
<laughs> थांब थांब, मांडी घाल, मांडी घालून बस की.
हा बसा इथं.
हम्म.
हा दादा घाल.
<laughs>
पाटांना पडला. इंदूला घे बाळा,
अरे पाठच काढून
त्याला बसू दादा, व्यवस्थित व्यवस्थित.
हेल्प कर, हेल्प कर बाळा.
अरे मांडीवर मांडीवर बस इंदू, उठ.
हा, बस दादाच्या मांडीवर बसतोस.
थांब, उठ उठ उठ.
बर थांब, दादाच्या मांडी.
इकडे.
हा.
हा हा, असं बसायच्या.
हा. हा. बसा पप्पा तुम्ही पण तिथं.
हा,
हा, बाजूलाच. हा, त्याला धरून जरा.
धरून बसायचं. हा, असं वर बघा, तिकडे पप्पांच्याकडे बघायचं.
हा बाबाला. हा थांब थांब इंदू.
थांब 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 जरा, असं बस सरळ सर.
हा
थांब थांब, हात खाली घे, त्याला लावायचं आहे.
दादा तू ये ना इकडं, इकडे ये ना तू.
वर बघ, वर बघ, वर बघ.
हा इकडे बघा इंदू, पप्पांकडे बघा. हा हा इकडे बघा, नाम मोड्या.
हा, थांब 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 थांब, बसा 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 बसा.
ए ताट बसा, ताट बसा. हा आता आपण हे करायचं, नाम मोडायचा.
हा,
आ
अरे वा, अरे वा, अरे वा.
हा बघू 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 बघू.
तांदूळ लावा, तांदूळ.
आ आणि असं डोक्यावर. आ
हा,
टाक दादा. हा आता दादा ही दीदीची छोट्या बाईची राखी आहे ना ही.
आता हातात बांधायचं. थांब थांब, हातात बांधायचं.
हा बांध बांध बांध, दादा बांधतोय हा तुला.
इंदू, हात पुढे कर.
हा थांब, मांडी घालून बसायचं असतं.
हा थांब इंदू, दादा बांधतोय बघ राखी तुला.
मांडी. हा,
हात दे, हा हात दे.
हात पुढे कर.
हा बांधा
हात. हा.
अशी सरळ बघ, सरळ.
इकडून बाळा, अशी अशी अशी. हा बांधा. बांधा. थांब दादा बांधतोय.
थांब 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 थांब, बांधतोय ते.
गाठ बसव.
गाठच दोन्ही बस.
असं गाठ मार नको.
हा बसली का? अरे वा. आणि हा दीदीला दाखवा राखी. हा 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 दीदी बघ,
हा बघ, असे धाव. थांब थांब, असे धाव, असे दाखव.
दावा दाखवा. हा हा त्याला पण घ्या.
हा
त्याला त्याला हां.
हा इंदू हे बघ, इकडे बघा देव बाप्पाला. हा पूर्ण घ्या.
हा दादा पकड.
ई?
या येऊ.
नमस्कार करा, नमस्कार करा.
नमका करा, नमका.
हा नमस्कार करा,
कर, पाया पड असं, पाया पड, पाया पड की असा.
नमस्कार करा बाळाला. देवबाप्पा करा, देवबाप्पा, देवबाप्पा.
देव बापा कर, देव बापा, देव बापा.
अरे वा वा वा, छान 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 छान. हा आता इंदूला खाऊ द्यायचा.
हा थांब जरा, खाऊ द्या दम जरा, तोंडातच घाल डायरेक्ट.
मी देणार.
दे. हा
थांब.
इंदू खाऊ.
आ करा,
अरे
खा खा, आ कर पूर्ण.
हा
आ खावा.
आता साखर साखर.
खा खा खा.
खा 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 का.
आ.
बर राहू दे, बर साखर खावा.
साखर चालते त्याला, साखर.
थांब थांब, साखर देते. हा काय चला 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 चला, उठा आता.
चला हा चला आता या या उठा.
ए थांब ना 2 मिनिटं, मला एक फोटो काढ. इंदू
दादाचा आणि
हा थांब
इंदू इंदू
दादा तिथं उभा राहा बघत.
थांब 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 जरा, फोटो एक घ्यायचा, एक फोटो घ्यायचा आहे.
थांब इंदू. हा
थांब, वर बघ, वर बघ,
ओके हो इंदू इंदू हो इकडे इकडे
दादा
पप्पांच्याकडे बघ.
इंदू इंदू हो.
तू पण पप्पांकडे बघ, तू पण बघ पप्पांकडे बाळा. हा आ
<laughs> पुढं बघा तिकडं, पप्पांच्याकडे बघ, तिकडं
इकडे बघ पप्पां, फोटोकडे बघ बाळा.
इंदू बघ की हो हो हो
बघ,
इंदू फोटोकडे बघ,
हो
फोटोकडे बघ की,
फोटोकडे बघ. हे बघ इथं इंदू,
इंदू हो इकडे हो इंदू.
वर बघ. अरे थांब, वर बघ, वर बघ, खाली बघ, हात खाली कर.
हे बघ इथं. हा हा
हे तू बघ की हो हो आपा म्हणा आपा.
आता
आता दोघांनी राख्या दाखवा. अशा अशी दाखव राखी इंदू. हा थांब. अशा असा एक फोटो काढा बघू. हा
वरची कर,
असं करा.
तिकडं बघ,
पप्पांकडे बघा सगळे.
थांब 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 थांब, पप्पांच्याकडे बघ.
हा हा हा
चालेल.
यंदाच्या वर्षी पप्पांनासुद्धा राखी बांधण्याची जबाबदारी माझ्यावरच येऊन पडली होती, कारण पप्पा यावर्षी रक्षाबंधनाला आमच्याकडे आले होते आणि आत्यांचा मला फोन आला होता की त्यांची राखी घेऊन बांधायला त्यांनी सांगितलं होतं. सो ती कामगिरीसुद्धा मी पार पाडलेली होती. आणि यावर्षी आम्ही इथेच होतो. गेल्या वर्षी इंद्रनीलची पहिली रक्षाबंधन होती. आम्ही सगळे सण जवळजवळ गावाकडेच सेलिब्रेट केलेले होते, खूप मजा आली होती. पण यंदाच्या वर्षी मात्र इथंच आहोत, त्यामुळं जसं जमेल तसं मी केलेलं आहे. आता या मुलांसोबत मला फारसं काही गडबडच होत होती, फारसं काही सागर संगीत जमलेलं नाही, पण मला जसं शक्य होईल तसं तसं मी केलेलं आहे. आता त्यानंतर यांनासुद्धा रक्षाबंधनाचं काम, राखी बांधण्याचं काम माझ्यावरतीच येऊन पडलेलं होतं. तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो या उक्तीप्रमाणे यांनासुद्धा राखी बांधण्याचं काम मीच केलेलं आहे. सो अशा प्रकारे आम्ही यावर्षी रक्षाबंधनाचा सण साजरा केलेला होता आणि गोडाधोडाचं म्हणून गुलाबजामुन बनवलेले होते. खरं तर खूप वर्षांपासूनची माझी इच्छा आहे की नारळी पौर्णिमा असते रक्षाबंधनवेळी, सो नारळी भात बनवण्याचं बेत मी दरवर्षी आखते, पण तो काही सक्सेसफुल होत नाही, कारण तो नारळी भात खाण्याची जबाबदारी फक्त माझीच असते. कारण नवीन कोणता पदार्थही ट्राय करण्याचं घरातलं कोणाचंही मतलब उत्सुक नसतात कोणीही. सो मी तो प्लॅन कॅन्सल केलेला होता आणि सर्वांच्या आवडीचे आणि मेन म्हणजे ध्रुवच्या आवडीचे गुलाबजामुन बनवले होते.